नमस्कार, मी सुवर्णा जोशी. SUPERFAST MAHARASHTRA या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज दिवाळीच्या आठवड्यानंतरचा पहिला रविवार आहे आणि वेगवेगळ्या राजकीय घडामोडी घडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी महापालिका निवडणुका आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरची पहिली धुळ्यातून बातमी आपल्यापर्यंत पोहोचतीये. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपतर्फे धुळ्यामध्ये विजय संकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता, पण भाजप आमदार अनिल गोटेंना आमंत्रित करण्यात आलं नव्हतं, तरी अनिल गोटे स्वतःच कार्यक्रमस्थळी आले. भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंनी त्यांना बोलण्यापासून रोखलं तर गोटे समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली आणि गोंधळही घातला. सरते शेवटी पोलिसांनी आमदार गोटे यांना व्यासपीठाबाहेर नेलं. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी गोटेंचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली, तर दानवेंनीही गोटेंना खुलं आव्हान दिलेलं आहे. यावरूनच भाजपमधला धुळ्यातला अंतर्गत वाद समोर आलेला आहे.
साधं निमंत्रण देणं मी शहराचा आमदार म्हणून हे आवश्यक होतं, तेवढं सुद्धा कोणी केलं नाही. अरे असा कुठला पक्ष आहे? आता हे मला शिकवणार आहेत का राजकारण कसं करायचं? मी एवढंच सांगणार होतो तिथे काय की रावसाहेब आपण आलात, मला निमंत्रण नव्हतं, माझ्याबद्दल गैरसमज होऊ नये म्हणून मी तुम्हाला इथे बोलायला आलेलो आहे, पण एवढे बोलू द्यायचं नाही.
फक्त विकासाचं राजकारण आपल्याला करायचं आहे, धुळे शहराचा विकास करायचा आहे. बाबांनी सांगितलं त्याप्रमाणे या ठिकाणी उद्योग आणायचे आहेत, व्यवसाय आणायचे आहेत. फार घाणेरडी भाषा करून, खालचं बोलून, आरोप प्रत्यारोप करून आम्हाला कोणत्याच विरोधी पक्षाला आरोप प्रत्यारोप करायचे नाहीये. कोणी आतापर्यंत काय केलं त्याबद्दल बोलायचं नाहीये, पण पुढे भविष्य काळामध्ये एक वर्षामध्ये या धुळे शहराचा चेहरा मला तुम्हाला बदलून दाखवायचा आहे.
आमची जी आचारसंहिता आहे त्या आचारसंहितेप्रमाणे जो वागल तो आमचा, आणि ज्यांना आचारसंहिता तोडली तो आमचा नाही, हे मी स्पष्टपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि त्यामुळं तुम्ही कोणाही डगमगता कामा नये. अशी कितीही प्रकारची जर गुंडगिरी असली तर ती गुंडगिरी मोडण्याची ताकद या धुळे शहरातल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे.
छत्तीसगडमध्ये विधानसभेच्या पहिल्या टप्प्यासाठी उद्या म्हणजे बारा नोव्हेंबरला मतदान होत आहे. बस्तरच्या माओवाद प्रभावित भागात होणाऱ्या या निवडणुकीवर माओवादी हिंसेचं सावट आहे आणि मतदानावर बहिष्काराचं आव्हान असल्यानं मतदान पथकं आजच अति अतिसंवेदनशील भागामध्ये हेलिकॉप्टरनं रवाना करण्यात आली. सुकमामधल्या चाळीस तर बस्तर विभागातल्या सहा जिल्ह्यांमध्ये शंभर मतदान केंद्रातली पथकं हेलिकॉप्टरनं रवाना करण्यात आली.
बारा नोव्हेंबरला छत्तीसगडच्या विधानसभेच्या पहिल्या टप्प्यातल्या अठरा जागांसाठी मतदान होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशाचं लक्ष या निवडणुकीकडे आहे, कारण काश्मीरनंतर सगळ्यात जास्त युद्धजन्य परिस्थिती आपल्याला बघायला मिळत असेल ती बस्तरमध्ये. छत्तीसगडचा बस्तरमधले तब्बल शंभरच्या जवळपास मतदान केंद्र आहेत, ज्या ठिकाणी हेलिकॉप्टरने मतपेट्या रवाना करण्यात आलेल्या आहे. आणि याच्यामध्ये आज आपण बघितलं तर मी सध्या सुकमामध्ये आहे. या ठिकाणी मतदानाची तयारी पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी सगळी मतदान पथकं पूर्ण तयार आहेत आणि कडेकोट सुरक्षा बंदोबस्तामध्ये ही मतदान पथकं या ठिकाणाहून आज रवाना होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेलिकॉप्टरनं सुकमा जिल्ह्यातली चाळीस अतिसंवेदनशील जे मतदान केंद्र आहे त्या ठिकाणची मतदान पथकं हेलिकॉप्टरमधून रवाना करण्यात आलेली आहे. आणि हीच परिस्थिती जी आहे बिजापूर असेल, दंतेवाडा असेल, सोबतच कांकेर असेल आणि गडचिरोलीला लागून असलेलं राजनांदगाव या जिल्ह्यामध्ये माओवाद्यांच्या हिंसक कारवाई असलेली अतिसंवेदनशील मतदान केंद्र ज्या ठिकाणी बहिष्कारामुळे हिंसक कारवायांचं सावट आहे. मतदान पथकं त्या ठिकाणी पोहोचणं खूप कठीण असतं, कारण माओवादी ॲम्बुश लावून बसलेले असतात आणि पायी प्रवास हा चाळीस ते पन्नास किलोमीटरचा होतो. त्यामुळे अनेक ठिकाणी बस्तरमध्ये सत्तरपेक्षा जास्त मतदान केंद्र ही सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेली आहे. मात्र तिथं सुद्धा हेलिकॉप्टरनंच मतदान पथकं रवाना करण्यात आलेली आहे. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Sukma, Chhattisgarh.